c24 taas या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांना बालपणाचा आनंद तसेच व्यवहाराचं ज्ञान मिळण्यासाठी विद्यार्थ्यांनी खाद्यपदार्थासह विविध वस्तूंचे स्टॉल्स लावून त्यांना कमवा आणि शिका या गोष्टींची जाणीव होण्यासाठी नेवासा खुर्द येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विवेकानंद इथे बाल आनंद मेळावा उत्साहात पार पडला. या बाल आनंद मेळाव्यामध्ये 12,456 रुपयांची उलाढाल झाली आहे. शनिवारी 10 जानेवारी रोजी सकाळी 9 ते 12 या वेळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी शाळेच्या वतीनं बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभाग क्रमांक 7च्या नगरसेविका भारती परदेशी आणि बदामबाई गांधी विद्यालयाचे मुख्याध्यापक विश्वनाथ नाणेकर सर यांच्या हस्ते मेळाव्याची फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. या मेळाव्याप्रसंगी कृष्णा परदेशी, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष सचिन भांड, मृणाली मुळे मॅडम, सतीश मुळे सर, जय श्रीराम विद्यालयाच्या शिक्षिका रुक्मिणी नाणेकर, सुषमा कोरेकर, कावेरी नापते तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील मैंदाड, विठ्ठल मैंदाड, अरविंद घोडके सर तसेच सतीश मस्के, अनिल परदेशी, गणेश नापते आदी मान्यवरांनी भेट देऊन विद्यार्थ्यांच्या आनंदात भर टाकली. मेळाव्यात सुमारे 50 विद्यार्थ्यांनी आपली दुकानं थाटली होती. भाजीपाला, शालेय साहित्य आणि किराणा दुकान, खाऊचे स्टॉल्स लावून वेगवेगळे पदार्थ विद्यार्थ्यांनी विक्रीस मांडले होते. अवघ्या 3 तासांमध्ये 12,456 रुपयांची आर्थिक उलाढाल झाली आहे. मेळाव्यामध्ये माता पालक, ग्रामस्थ आणि पालकांनी साहित्य खरेदी करत खाद्यपदार्थांच्या स्टॉलला भेट देत या ठिकाणी वेगवेगळ्या पदार्थांची चव चाखून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन मेळाव्याची शोभा वाढवली आहे. तर शाळेच्या मुख्याध्यापिका अनिता घोलप, शिक्षिका अर्चना जंगम, सुनीता नन्नवरे, कविता बुचडे यांनी बाल आनंद मेळावा यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले.
शाळा विवेकानंदनगर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथे बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. येथील विद्यार्थ्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात भाजीपाला, विविध खाऊचे स्टॉल लावले गेलेले आहेत. येथे माजी विद्यार्थी संघ, नगरसेविका, परिसरातील नागरिक, परिसरातील सर्व विद्यार्थ्यांचे पालक, सगळ्या समित्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, समितीतले सर्व सदस्य हे उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात खरेदीचा आनंद घेतलेला आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता आणि विद्यार्थ्यांचा आनंद पालक आणि तो पालकांनी सहकार्य केल्यामुळं खूप काही त्यांनी पैशांची देवाणघेवाण केली. यातून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानाचे धडे तर मिळालेच, परंतु पैशाची देवाणघेवाणीचे सुद्धा धडे त्यांना मिळालेले आहेत. परिसरातील नागरिकांकडून, पालकांकडून आमच्या विद्यार्थ्यांवर शाबासकीची थाप मिळालेली आहे. धन्यवाद.
आज या आमच्या विवेकानंद नगरमधील जिल्हा परिषद शाळेमध्ये बाल आनंद मेळावा आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्यामध्ये मी, आमच्या मुळे मॅडम आणि सर्वच पालक या ठिकाणी अतिशय आनंदाने सहभागी झालेले आहेत. या आनंद मेळावा मधला हा आनंद हा शब्द हा अनुभवायला आज या ठिकाणी आम्हाला मिळाला. सगळी मुलं अतिशय उत्साहाने आणि आनंदाने आपापले स्टॉल त्यांनी उभे केलेले आहेत. त्यांच्या पदार्थांचे जरी पालकांनी सहकार्य केलेलं असलं तरी सगळे उत्तम उत्तम असे पदार्थ मला या ठिकाणी खाण्यासही मिळालेले आहेत, पाहावयासही मिळालेले आहेत. भेळ असेल, पावभाजी आहे, त्यानंतर आप्पे आहेत, इडली सांबार आहे, कचोरी आहे, समोसे आहेत. याचबरोबर भाजीपाला हा देखील विक्रीला या ठिकाणी मुलांनी ठेवलेला आहे. अतिशय या मुलांना व्यवहाराचं ज्ञान यामधनं व्हावं ही साहजिकच अपेक्षा आहे आणि यामधनं ही मुलं पुढच्या काळात भविष्यामध्ये अतिशय चांगले असे आपल्या व्यवहारामध्ये, व्यापारामध्ये, त्याचबरोबर शिक्षणामुळे त्यांच्यामध्ये सचोटी असेल, प्रामाणिकपणा असेल, हे सगळे गुण त्यामध्ये रुजवले जातील असा विश्वास मला या आनंद मेळाव्याच्या निमित्ताने वाटतो. आनंद मेळावा आहे. तसेच माझ्यासारखे वृद्ध पालक किंवा हितचिंतक देखील या ठिकाणी आज आलेले आहेत. म्हणजे अशा ठिकाणी हा बालांचा आणि वृद्धांचा एकत्रच असा आनंद मेळावा मला आज अनुभवास मिळाला. या शाळेचे सर्व शिक्षक, विशेषतः सर्व शिक्षिकाच आहेत या ठिकाणी, या सर्व अतिशय आत्मीयतेने काम करताना गेल्या वर्षभरापासून मी पाहतोय आणि या शाळेचा भविष्यकाळ हा अतिशय चांगला असेल. या शिक्षकांच्या हातून आमच्या विवेकानंद नगर परिसरातील मुलं अतिशय उत्तम असे नागरिक घडतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि सर्व संबंधितांना धन्यवाद देतो.
शंकर नाबदे, c 24 taas, Nevasa.